Jimmy entertainment तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जिमी मस्ती करते पप्पांसोबत. जावा ना. पकडा पकडी खेळा, पकडा पकडी. जिमी पकडा पकडी खेळा. ओ ओ ओ ओ ओ हो.
ला बोला बोला बोला. बोला. अरे. कुठे गेले, कुठे गेले? ला, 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 ला.
कशी पकडा पकडी खेळते बघ, पप्पांना देत नाही खेळायचं.
दे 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 दे. दे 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 मला दे.
ओ ओ ओ ओ पकडा पकडा जिमीला पकडा, जिमीला पकडा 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 जिमीला पकडा. ओ इथे क्यूट दिसते माझी जिमी. ओ ओ ओ,
अरे
जिमू.
दे पटापट दे. ले ना. दे ना तू. हे चोर. Makan dah makan. दे. ला. लवकर ला. ला. Good girl. मच्छी चोर. पकड देते पण.
किती जोर लावते, किती जोर लावते बघा.
दात तुटून जाणार.
दात तुटले जिमीचे आता, आता नवीन दात येणार जिमीला. जम्प.
बघा.
नाईस. कशी लांब होऊन झोपते. किती लाड, किती लाड.
ना बेटा, नो. बेटा ना, जिंगल आहे ना.
अंगावर द्या दियाच्या, जिमीच्या अंगावर द्या, द्या द्या, थंडी लागते जिमीला. <laughs> हो,
बाबू.
थंडी लागते जिमीला. वा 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 वा, किती क्यूट, किती क्यूट, किती क्यूट. छोटा बाबू आहे जिमी, छोटा बाबू आहे तो, छोटा बाबू. अरे बाप रे, छोटा बाबू झोपलं. बघू तोंड कुठे जिमीचं, जिमीचं तोंड कुठे बघू.
ना बेटा, नो. झोप झोप. ना no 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 no.
किती लाड.
झोप झोप. जिम्मो, जायचे आपण बाहेर जायचे फिरायला नाही बेटा, जायचे. नो नो. झोप, थंडी लागते, थंडी लागते, थंडी लागते. No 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 no. मम्मीला पेट केलं, बाबू पेट केलं, बाबूला पेट केलं, बाबूला पेट केलं.
ओ लागला
हो.
नवरी, ए नवरी, ए नवरी, कुठे जिमी? जिमी नवरी झाली. वा वा वा. कशी मस्ती, कशी मस्ती. पगलू.